10 रुपये आणि फक्त उसळ 10 आणि उसळ पाव. त्याच्यामध्ये पहिली चटणी,
हिरवी चटणी, सुकी चटणी, मका चिवडा लावली सांगितले ना.
हा. असं वडापाव आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगीकर आहे. मित्रांनो, Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण कल्याण स्टेशनला जातो टोपी वडापाव टेस्ट करायला. तर बघूया टोपी वडापावची टेस्ट कशी येते. हे बघा, समोरच्या साईडला कल्याण स्टेशन आहे आणि आपल्याला लक्ष्मी मार्केटमध्ये जायचंय, जे भाजी मार्केट आहे कल्याणचं. आपण तिथे जातोय. हा जो वडापाव आहे, टोपी वडापाव, तो थोडा आतमध्ये आहे. तर मार्केटमध्ये घुसल्यानंतर आपल्याला परत राईट टर्न करायचा आहे.
50 का 2 किलो वटाना, 60 का 2 किलो वटाना, 60 का 2 किलो गाजर, 50 का 2 किलो वटाना, 60 का 2 किलो.
आणि मग आपल्याला ह्याला जायचं, राईट साईडला जायचं, लेफ्ट साईडला जायचं. इथून असं सरळ आपण असं असं फिरतोय मार्केट. तुम्हाला दाखवतो ती जागा कुठे आहे ती. हे कल्याणचं मेन मार्केट आहे, म्हणजे जेव्हा कांदा बटाटा मार्केट नंतर हे मार्केटचा नंबर लागतो. म्हणजे तिकडे पहाटे गर्दी असते, इकडे 7 नंतर गर्दी चालू होते. हे बघा टोपी वडापाव, हे बघा समोर दिसतोय तुम्हाला टोपी घालून दोन माणसं, हा ह्यांचा टोपी वडापाव आहे. आणि आज आपण यांच्याकडे वडापाव खायला आलोय. हा इथे लक्ष्मी मार्केटमध्ये यांचा स्टॉल आहे वडापावचा. आणि हे रात्री 2:30-3 वाजता तू येतो ना? 3:30 वाजता, 4:30ला म्हणजे हे सगळं मसाला वगैरे बनवायचं स्टार्ट होतं. आणि टोपी वडापाव ह्यांनी स्वतःहून ब्रँड बनवलेला आहे हा. आणि हे असे वडापाव हे कंटिन्यू 12 वाजेपर्यंत आपण, 12 12:30 ना, किती 1 वाजेपर्यंत, दुपारी 1 वाजेपर्यंत असं कंटिन्यू चालू राहतं. त्यामध्ये कटलेट आहे, समोसा आहे, भजी आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि आपण वडापाव कितीला विकतो? 15 रुपये. 15 रुपये आपण वडापाव सेल करतो. हे बघा असे कटलेट आहेत, हे समोसे आहेत आणि हे बघा इथे अशी जिलेबी आहे. प्राइस सांगतो, वडापावची प्राइस आहे 15 रुपये, समोसा पाव 15 रुपये, कटलेट 10 रुपये आणि स्पेशल जिलेबी. टोपी वडापाव हा नाव त्यांनी स्वतःहून नाव दिलेलं आहे, त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे, म्हणून ते दोघे टोपी घालूनच काम करतात. मी आज लवकर उठलोय म्हणून मी आज इथे आलोय. ही अशी पलटी मारली जाते जिलेबीला. हा 10 रुपये प्लेट. उसळ, उसळ पाव ना, हा उसळ पाव 20 रुपये. आता तो पाकामध्ये टाकेल ती. अशी जिलेबी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, फक्त उसळ 10 रुपये आणि फक्त उसळ 10 आणि उसळ पाव 20 रुपये, 2 पाव सोबत. हे बघा जी गर्दी आहे ही बरोबर अशी गाड्याच्या मागच्या बाजूला आहे आणि टाइम काढून आलोय इथे व्हिडिओ बनवायला. आपण सुनो ना, ये YouTube का वीडियो चालू है, तो आप ये रेगुलर जो खाना खाते हो तो बोलो कि बाबा कैसा है, कि आप हर रोज आते हो यहाँ पे और कैसा खाना है, टेस्टी है. हे बघा जेवण एकदम, म्हणजे जे पण आपण भजी वगैरे तो उसळ हे खातोय पाव, तर सगळं टेस्टी आहे इथे. आता मी पण टेस्ट करतो. एक आपल्या समोर वडापाव घेतलेला आहे. किती वर्ष म्हणजे टेस्टी आहे, तुम्ही दरवेळेला इथेच खाता?
तर सगळ्यांची प्रक्रिया चांगली आहे. त्याच्यामध्ये पहिली चटणी,
हिरवी चटणी, सुकी चटणी, मका चिवडा लावली सांगितले ना.
हा. असं वडापाव आहे. एक नंबर वडापाव, टोपी वडापाव. जिलेबी 10 रुपये, 20 रुपये आपण किती पण घेऊ शकतो. हा जो आता सोडतोय तो पालक भजी. आणि पालक भजी प्लेट आपण कशी देतो? 15 ते 20 रुपये. एक प्लेट 15 रुपये. म्हणजे हा इथे गोरगरिबांचा राजा आहे की 15 रुपये वडापाव, 10 रुपये भजी, 10 रुपये कटलेट, 10 रुपये बिस्लरी, 10 रुपये मोठी बिस्लरी. हा म्हणजे आपण याला गोरगरिबांचा राजा बोलू शकतो इथे, की एवढ्या कमी किमतीमध्ये तो सगळं सेल करतोय. आणि तो पण रात्रीचा 3:30-4 वाजता तो तयारी करतो सगळी. दोन पाव,
दोन पाव.
हिरवी मिरची, हे बघा जसं पार्सल आहे, दोन वडापाव.